नमस्कार सर्वांना, मी रोजी माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप दिवसातून ब्लॉग घेते बरं का. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, कारण आज भोगीचा पूर्ण दिवसाच्या सकाळच्या भाकरी वगैरे खूप दिवसातून, गेल्या वर्षी मी ऊसतोडीत केलेल्या, तो व्हिडिओ आहे ऑलरेडी चॅनलला. तर ह्या वर्षी घरी आहे, ऊसतोडीला नाही गेले. देवासाठी छान असे मस्त घरगुती तिळाचे लाडू बनवल्यात आणि पूजा वगैरे झाली. तर चला तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवते, व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि थोडासा पोरांचा आवाज येतो, स्किप करा बरं का, समजून घ्या. तर चला बॅक कॅमेऱ्यानं तुम्हाला लाडू दाखवते.
तर फायनली ह्या पद्धतीने मी भोगी साजरी केली. गेल्या वर्षी होते ऊसतोडीमध्ये आणि ह्या वर्षी घरी आहे. तर इकडे बघू शकता, छान असे मी तिळाचे लाडू बनवले तर घरगुती. फर्स्ट टाईम ट्राय केलेत, पण छान झालेत, पण थोडेसे कडू लागलेत, झालेत म्हणजे ऑफकोर्स. आणि इकडे बघू शकता, सकाळ सकाळ छान अशी गडबड चालू होती. देवपूजा वगैरे झाली, देवासाठी नैवेद्य वगैरे केलेला, भाकरी भाजी वगैरे. आणि राळ्याचा भात हा कंपल्सरी खायचा असतो, पण राळच आणायला विसरलो होतो, म्हणून घरगुती तांदळाचेच भात बनवता. तांदळाचा राळाचा भात ह्या दिवशी तर खायचा असतो, भोगीच्या दिवशी असं म्हणतात, पण नाही आहे, आणले नव्हते तांदूळ. तिकडे भरपूर साऱ्या भाकरी केल्या, कारण तुम्हाला एक आमच्या इथली प्रथा सांगणार आहे बरं का. आणि कोणाकोणाच्या इकडे आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि खूप दिवसातून ब्लॉग हा शूट केला, तर म्हटलं चला सणासुदीचा दिवस आहे तर करूया म्हटलं. तर उद्याही घेणार आहे मकर संक्रांतीचा ब्लॉग. आणि शक्यतो मी व्हिडिओ हे करून यूट्यूबला टाकणं थोडंसं टाळलं आहेच, कारण थोडंसं काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, कारण व्हिडिओ व्यवस्थित चालत नाही आहेत. व्ह्यूज पण येतात, पण वॉच टाईम आणि कमी होतो आहे, सबस्क्रायबर झाल्यात थोडंसं हे झालं आहे, जरासं थोडंसं गॅप घ्यायचं आणि मग कंटिन्यू करायचं असं. पण हा आपलं सण आहे म्हटलं तर एक आठवण असावीच, आठवण म्हणून चालतं तेवढंसंच, म्हणून हा व्हिडिओ बनवला. आणि तर चला तुम्हाला आता रीत सांगते आमच्या इकडे प्रथा कशी आहे ते. तर आमच्या गावाकडं म्हणजे आमच्या वस्तीवर काय करतात माहिती आहे का, तिकडे सकाळी केलेल्या भाकरी संध्याकाळी पण करून ठेवायच्या. दिवसभराच्या भाकरी सकाळ दुपार संध्याकाळ ह्या 3 टायमाच्या भाकरी सकाळीच ठेवायच्या करून. तर मी भरपूर साऱ्या अशा बाजरीच्या तीळ लावून भाकरी केलेल्या आहेत. आणि संध्याकाळी आमच्यात स्वयंपाक नाही आहेत बनवत. कोणाकोणाच्या इकडे अशी प्रथा आहे सांगा मला कमेंटमध्ये, कारण सकाळी करायचा स्वयंपाक संध्याकाळचा आजच्या एक दिवशी भोगी दिवशी आमच्यात चूल पेटवत नाही आहेत. आणि कोणाकोणाच्या इकडे अशी प्रथा आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असं आमच्या इकडे तर असतं गावाकडे कंपल्सरी.
तर फायनली माझ्या भाकरी वगैरे झाला सगळं झालं. आता आवरायचं, जेवण वगैरे करायचं. वेळ झाला आहे भरपूर आपला. वेळ खूप म्हणजे खूप झाला आज मला. भाकरी भरपूर बनवल्यात, 30-40 भाकरी बनवल्या. तर एका तासात एवढ्या भाकरी बनवल्यात. मी टायमिंग लावून बसले होते, फक्त 5 मिनिटवरती जास्त झालेत बरं का. 11ला बसलेले, 12:05 झालेलं. तर फायनली या जेवण करायला. तर अशी छान अशी मस्त भाजी, भाकरी, भात वगैरे होता. आज एवढं जेवण असतं आणि त्यात आज सोमवार पण आहे. छान दिवस मस्त. तर चला सर्वांनी या जेवायला आणि सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आज पिवळं कापड परिधान करायचं नाही आहे. संक्रांत हे खूप वाईट आलेली आहे यावेळीची तरी, म्हणून भंडारे वगैरे भंडारा पण लिहिला नाही आहे, कारण मला सवय आहे भंडारा नाही ते नाही आहे कसं तर होतं असं. कपाळाला भंडारा लागतोच कंपल्सरी आम्हाला, कारण ते एक सवयच लागून गेली मला. कुंकू नाही तर भंडारा लागतोच. आणि आज भंडारा पण लावला नव्हता, कारण पिवळं काहीतरी हे करायचंच नाही. आईनं सक्त मनाई केली ती सकाळी कॉल करून, म्हणून नाही केलं. तर चला सर्वांनी या जेवायला. माझी कामं आहेत भरपूर. 12:45 झालं जेवायला मला, भरपूर वेळ झाला. आज सकाळचं जेवण 1ला करते, 10 ते 11 ह्या टायमिंगमध्ये माझं जेवण असायचं डेलीचं, पण वेळ झाला.
लाडू केल्यात तर कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलला सपोर्ट करा प्लीज. आणि चॅनल सबस्क्राईब करा बरं का, ते मेन म्हणजे विसरू नका. आणि चला बाय. असंच तुमचे आयुष्य मस्त आणि आनंदात जावो. उद्या मकर संक्रांती, सर्वांना ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. तर चला बाय, व्हिडिओ कंटिन्यू करा. बाय.